हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 85% BMS, BHMS, BUMS साठी परत SML ही पब्लिश झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, किती विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन हे परत एक्स्ट्रा झालेले आहेत ज्यावेळेस BMS BHMS चे रजिस्ट्रेशन सुरू होते, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, BMS साठी पहिल्या राऊंडच्या अगोदरच 6 कॉलेजला मान्यता दिलेली आहे BMS प्रायव्हेटसाठी. ते कॉलेजेस कोणते आहेत, सीट्स किती आहेत, आपण ते पाहणार आहोत. यानंतर पहिल्या राऊंडचा रूल काय आहे आपण ते देखील थोडक्यात पाहू. आणि शेवटचं सांगतो तुम्हाला, जे विद्यार्थी 85% BMS किंवा BHMS ची चॉईस फिलिंग करणार आहेत अशा विद्यार्थ्यांना स्कोर वाईज चॉईस फिलिंग कशी करायची आहे मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. लाईक समजा 144चे 300च्या आतल्या विद्यार्थ्यांनी कसे ऑप्शन टाकायचे, 300 ते 350च्या आतल्या विद्यार्थ्यांनी कसे ऑप्शन टाकायचे, 350 ते 400च्या आतल्या विद्यार्थ्यांनी कसे ऑप्शन टाकायचे, हे सर्व आपण overall step by step discuss करणार आहोत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, 85% BMS, BHMS, BUMS साठी परत नवीन SML ही आलेली आहे. ओके, परत किती विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन एक्स्ट्रा झालेले आहेत ते देखील मी तुम्हाला सांगेल. आणि या अगोदर दोन व्हिडिओच्या अगोदर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, एक साधारणतः 61,000 होतील, ते झालेले आहेत, ते पहा तुम्ही. यानंतर पहिल्या राऊंडच्या अगोदरच 6 नवीन कॉलेजचे अपडेट आलेले आहेत, ते ऍड झालेले आहेत. किती सीट्स आहेत, कॉलेजेस कोणते आहेत आपण ते पाहू. यानंतर चॉईस फिलिंग बाय स्कोर कसे तुम्हाला टाकायचे आहेत, ऑप्शन्स कसे टाकायचे आहेत आपण ते देखील थोडक्यात पाहू. आणि शेवटचं पहिल्या राऊंडसाठी रूल्स काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? आणि टाइम टेबल काय आहे आपण थोडक्यात पाहू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे पहा, BMS, BHMS, BUMS choice फिलिंगच्या dates काय आहेत 85% आपण ते पाहू. BMS, BHMS, BUMS. Okay, so guys, पहिल्यांदा पहा, सीट मॅट्रिक्स हे 8/9/2025 ला इव्हनिंग पर्यंत तुम्हाला भेटून जाईल. ओके, नंतर 8/9/2025 त्याच दिवशी चॉईस फिलिंग आपली सुरू होणार आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर सुरू होते. ओके, यानंतर 10/9/2025 पर्यंत दुपारी 6 पर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे BMS, BUMS, BHMS साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर 12/9/2025 ला तुम्ही जे ऑप्शन टाकलेले आहेत त्याचा रिझल्ट लागेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेला आहे BMS किंवा BHMS, जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 13/9/2025 ते 17/9/2025 5:30 पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचे आहे.
जे तुम्हाला कॉलेज भेटलेलं आहे. हे शॉर्टमध्ये तुमचा टाइम टेबल क्लिअर झालेला आहे, पहिला टॉपिक. ओके, आता दुसरा टॉपिक काय आहे पहा. दुसरा टॉपिक आहे BMS, BHMS, BUMS result हा म्हणजे आपली SML परत आलेली आहे, तर किती विद्यार्थ्यांचे एक्स्ट्रा रजिस्ट्रेशन झालेले आहेत आपण ते पाहू. लक्षात समजलं तुम्हाला? मी लास्ट पण तुम्हाला सांगितलं होतं रजिस्ट्रेशन वाढणार आणि ते वाढलेले आहेत. Okay, so guys, first registration, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन अगोदर झाले होते सर्व कोर्सेससाठी, त्यावेळेस किती विद्यार्थी होते? 60,021 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते, स्टुडंटने रजिस्ट्रेशन केले होते सर्व कोर्सेससाठी बरं का, ही सर्व कोर्सेससाठी होती. पण परत CET सेलने 1 ते 4च्या दरम्यान परत विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायला सांगितलेले आहे, फक्त BMS, BHMS आणि BUMS. जर कुणाचं मिसिंग झालं असेल, चुकून राहिला असेल तर त्यामध्ये एक साधारणतः now guys second time जे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यामध्ये साधारणतः 61,063 विद्यार्थीची पूर्ण लिस्ट आलेली आहे, पूर्ण SML आलेली आहे. म्हणजेच पूर्ण जेवढे विद्यार्थी आता रजिस्ट्रेशन झालेले आहेत BMS, BUMS, BHMS साठी ते किती आहेत आता टोटली 61,043 एवढे विद्यार्थी आहेत. लक्षात समजलं? आता हे क्लिअर करतो तुम्हाला यामध्ये किती रजिस्ट्रेशन वाढलेले आहेत. Okay, so guys new registration 1022 एवढे झालेले आहेत. किती? 1022 एवढे नवीन रजिस्ट्रेशन झालेले आहेत. पण या ठिकाणी पहा काय धिस 1022, आता हे 1022 जे विद्यार्थी आता आहेत आलेले, नवीन आलेले बरं का, नवीन आलेले हे विद्यार्थी स्टुडंट, हे विद्यार्थी फक्त आणि फक्त काउन्सिलिंग कोणती करू शकतील? BMS, BHMS, BUMS हेच करू शकतील. हे जे नवीन 1022 विद्यार्थी आलेले आहेत हे विद्यार्थी BMS, BHMS, BUMS हेच काउन्सिलिंग करतील, ते BPTH करू शकणार नाहीत आणि MBBS, BDS देखील करू शकणार नाहीयेत, दुसरं कोणतंच करू शकणार नाहीयेत. हे 1022 विद्यार्थी जे विद्यार्थी 1 ते 4च्या दरम्यान रजिस्ट्रेशन केलेले आहेत असे विद्यार्थी. आलं लक्षात समजलं तुम्हाला? ओके, यानंतर पुढचा टॉपिक काय आपला तिसरा, फर्स्ट राऊंडला स्टेट. आता पहिल्या राऊंड स्टार्ट होण्या अगोदरच किती BMS प्रायव्हेटचे 6 कॉलेज आले, BMS प्रायव्हेटचे 6 कॉलेजेस आले. कॉलेजेस कोणते आहेत, सीट्स कसे आहेत आपण ते पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा शोभा बाबर आयुर्वेदिक कॉलेज सांगलीच आहे, या ठिकाणी 60 जागा आहेत. ओके, यानंतर अंत्योदय आयुर्वेदिक कॉलेज नागपूरचं आहे, या ठिकाणी देखील 60 जागा आहेत. ओके, यानंतर तिसरं कॉलेज आहे श्री समर्थ आयुर्वेदिक कॉलेज जे की अकोल्याचे आहे, या ठिकाणी 100 जागा आहेत. यानंतर चौथं कॉलेज काय आहे, डॉक्टर प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक कॉलेज परभणी, या ठिकाणी देखील 100 जागा आहेत. ओके, यानंतर डॉक्टर विखे पाटील आयुर्वेदिक कॉलेज अहिल्यानगरचं आहे, या ठिकाणी देखील 100 जागा आहेत. हे पाचवं कॉलेज आहे. आणि सहावं कॉलेज आहे PG medical आयुर्वेदिक कॉलेज जे की नंदुरबारचं आहे, या ठिकाणी देखील 100 जागा आहेत.
हे कॉलेजेस आहेत आणि सीट्स काय आहेत. आता ह्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन कसं आहे सीट्सचं हे देखील तुम्हाला माहित पाहिजे. ओके, सो गाईज नोट पहा. वाव, 520 नवीन सीट्स आल्या. किती? 520 नवीन जागा आल्या. ओके, पण या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहे? फर्स्ट IQ ला 78 जागा गेल्या, IQ साठी 78 जागा गेल्या. ओके, यानंतर जर हे 6 कॉलेज पहिल्याच राऊंडला आले आणि 15% देखील आले तर 15%ला 36 जागा जाणार. किती? 15%ला 36 जागा, म्हणजेच मेरिट प्रमाणे 406 जागा राहणार. मेरिट प्रमाणे 520 पैकी 406 जागा राहणार. आणि जर 15% ते ऍड नाही झाले पहिल्या 2 राऊंडला, जर नाही ऍड झाले तर 422 जागा राहतील. किती? 422 जागा. आता 520 जागा वाढल्या, सर्वांना चांगलं वाटलं, पण यामध्ये तुम्ही IQच्या सीट नाही विचार केला, पुन्हा यानंतर ऑल इंडिया कोट्याच्या सीट्स नाही विचार केला. त्यामुळे अगोदरच सांगतो तुम्हाला सीट्स इम्पॉर्टंट आहेत. सीट मॅट्रिक्स पहा, यानंतरच तुम्ही डिसिजन घ्या तुम्हाला काय करायचं आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर चौथा टॉपिक काय आहे पहा, BMS BHMS scored depending choice filling. आता हे तुमचं कॅटेगरी वाईज असेल बरं का, तुमची कॅटेगरी जी असेल त्यानुसार असेल. प्रत्येक कॅटेगरीचं मी नाही सांगू शकणार तुम्हाला, जस्ट ओपन नुसार मी सांगत आहे तुम्हाला. आणि लक्षात? आणि कॅटेगरी वाईज तुम्हाला ऑप्शन जसे टाकायचे तुम्ही टाकू शकता. कॉलेजची लिस्ट वगैरे मी तुम्हाला लवकरच शेअर करेल ऑप्शन फॉर्म सुरू होण्याच्या अगोदर. ओके, आता पहा काय. सो गाईज 144 ते 300च्या आत ज्या विद्यार्थ्यांना स्कोअर आहे या विद्यार्थ्यांना BMS चे सर्वच कॉलेज टाकायचे आहेत. BMS चे गव्हर्नमेंटचे टाकायचे टाका, लागत तर नाही, टाकायचे द्यायचे टाकून द्या. आणि BMS प्रायव्हेटचे सर्वच कॉलेज टाका, कोणतंही मायनस करू नका. पहिला राऊंड आहे, फ्री एक्झिट आहे, तर सर्वच टाका, एक्सपेरिमेंट करा. ओके, आणि BHMS जर तुम्हाला टाकायचं असेल, लाईक 250च्या खालचे जे विद्यार्थी आहेत त्यांना BHMS टाकायचं असेल तर तुमच्या हिशोबाने जे चांगले कॉलेजेस आहेत ते टाकून द्या, जे चांगले कॉलेजेस आहेत ते टाकून द्या. आणि 200च्या खालच्या विद्यार्थ्यांनी BHMS चे सर्वच ऑप्शन टाकून द्या, 200च्या खालच्या विद्यार्थ्यांनी. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, 300 ते 350च्या आतल्या विद्यार्थ्यांनी BMS चे गव्हर्नमेंटचे कॉलेज टाकायचे आहेत आणि प्रायव्हेटचे देखील टाकायचे आहेत. बरं, आलं लक्षात? आणि जर तुम्हाला BHMS गव्हर्नमेंटमध्ये इंटरेस्ट असेल, BHMS गव्हर्नमेंटमध्ये जे की जळगावचं एक कॉलेज आहे त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते देखील टाकू शकता. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, पुढचं आहे 350 ते 400च्या आतले विद्यार्थी, 350 ते 400च्या आतले विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी BMS चे गव्हर्नमेंटचे सर्वच कॉलेज टाकायचे आहेत ऑफकोर्स. आणि यानंतर प्रायव्हेटचे तुम्हाला 30 किंवा 50 तुमच्या हिशोबाने तुमच्या ऑल इंडिया रँकनुसार गेल्या वर्षीच्या ऑल इंडिया रँकला धरून तुम्ही टाकू शकतात. 50, 60, 70, 80, 90 तुम्हाला जेवढे टाकायचे तेवढे टाकू शकतात. पहिला राऊंड आहे, फ्री एक्झिट असते, तर एक्सपेरिमेंट करा. तुम्ही कोणत्या रँकवरती येतात ते समजेल, मी शेवटी सांगेलच तुम्हाला. ठीक आहे, आलं लक्षात? तुमची चॉईस असेल गाईज, तुम्हाला काय करायचं आहे, समजलं? सो गाईज, यानंतर पुढचं पहा, 400 ते MBBS पहिल्या राऊंडचा आपला शेवटचा विद्यार्थी, त्याच्या खालचा स्कोर, त्याच्या खालच्या स्कोरच्या विद्यार्थ्यांनी BMS गव्हर्नमेंटचे ऑप्शन टाकून द्या. BMS गव्हर्नमेंटचे ऑप्शन्स टाकून द्या. लाईक काटावरती असलेले काही विद्यार्थी, काटावरती विद्यार्थी असलेले म्हणजे 5 ते 6 मार्कांनी खाली असलेले, पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागला त्याच्यानंतर 6 ते 10 किंवा 15 किंवा 20 मार्कांनी आत खाली असलेले विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी BMS गव्हर्नमेंटची सीट टाका. जर BMS government करायचं नसेल तर नका टाकू, काय प्रॉब्लेम नाही, पण रिपीट करत असाल तरी नका टाकू. पण जर BMS MBBS साठी वेट करायचं असेल तर टाका. ते कशामुळे ते सांगतो तुम्हाला, लक्षात समजलं तुम्हाला? सो गाईज, नोट पहा, नोट BMS गव्हर्नमेंटची सीट घेऊन, BMS गव्हर्नमेंटची सीट घेऊन विद्यार्थी MBBSच्या शेवटच्या राऊंड पर्यंत थांबू शकतात. विद्यार्थी शेवटच्या राऊंड पर्यंत थांबू शकतात. आणि लकीली तुम्हाला MBBS ची सीट प्रायव्हेटची भेटली तर तुम्ही BMS ची सीट सोडू शकतात. जे काय पेनल्टी पडेल तुम्हाला गव्हर्नमेंटची ती पे करून, एक साधारणतः पहिल्याच वर्षाची पेनल्टी पडेल, मागच्या पुढच्या वर्षाची नाही भेटणार, कारण की तुम्ही पार्शल ड्रॉप घेत नाहीयेत. आलं लक्षात? त्यातल्या त्यात तुम्ही ऍडमिशन कॅन्सल कॅरी फॉरवर्ड करत आहात, पण पेनल्टी मात्र पडेल तुम्हाला. ओके, यानंतर पुढची नोट पहा. BMS प्रायव्हेटची सीट घेऊन, BMS ची प्रायव्हेटची सीट घेऊन विद्यार्थी BMS गव्हर्नमेंटसाठी देखील वेट करू शकतात. BMS गव्हर्नमेंटसाठी देखील वेट करू शकतात, ते देखील प्रायव्हेटचं BMS सोडू शकतात. नंतर जी काय पेनल्टी तुम्हाला पहिल्या वर्षाची लागेल किंवा कॉलेजच्या रूल्स आहे ती तुम्हाला पे करावी लागेल. Not a partial drop, हे त्यातल्या त्यात काउन्सिलिंगमध्ये असेल. आणि आता सांगतो, जर विद्यार्थ्याला पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला कॉलेज भेटला, असा विद्यार्थी फक्त आणि फक्त 3च राऊंड पाहू शकतो सर्व कोर्सेससाठी. सर्व कोर्सेससाठी कोणताही मेडिकलचा कोर्स का असेना, पहिल्या 3 राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर तुम्ही तिसऱ्या राऊंड नंतर पुढच्या राऊंडला जाणार नाही, तुम्ही इलिजिबल राहणार नाहीयेत. आलं लक्षात? समजलं? यानंतर शेवटचं पहा गाईज, पाचवा टॉपिक काय आहे, पहिल्या राऊंडचा रूल्स काय आहे ते एक सांगतो तुम्हाला. पहिल्या राऊंडसाठी रूल काय आहे. ओके, सो गाईज, पहिल्या राऊंडचा रूल असा आहे, फ्री एक्झिट आहे. फ्री एक्झिट आहे सर्व विद्यार्थ्यांना, कॉलेज भेटलं तरी नाही भेटलं तरी, IQचं भेटलं तरी. सो तुम्ही एक्सपेरिमेंट ट्राय करा, एक्सपेरिमेंट ट्राय करा. पहिल्या राऊंडला BMS BHMS सर्व ऑप्शन टाकून द्या, काही प्रॉब्लेम नाही, सर्व ऑप्शन टाकून द्या आणि तुम्हाला समजेल की तुम्ही कोणत्या ऑल इंडिया रँक पर्यंत थांबू शकता, कोणत्या SML पर्यंत थांबू शकता. तुमच्या स्कोअर वाईज तुम्ही सर्वच ऑप्शन टाकून द्या. आलं लक्षात? सर्वच ऑप्शन टाकून द्या. आपल्याला पहिल्या राऊंडला कॉलेज आवडलं तर घ्यायचं, नाही आवडलं तर फ्री एक्झिट घ्या, काही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. आलं लक्षात? त्यामुळे ना पहिला राऊंड आहे तर सर्व विद्यार्थ्यांनी एक्सपेरिमेंट करून घ्या.
फ्री एक्झिट आहे आणि फ्री एक्झिट जरी असली तुम्हाला कॉलेजला जाऊन ॲडमिशन कॅन्सल करायचं नाही, तुम्ही कॉलेजला देखील कॉल करायची गरज नाही, ॲटोमॅटिक कॉलेजला समजतं विद्यार्थी आला नाही तर त्याने फ्री एक्झिट घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही बिंदास फ्री एक्झिट घ्या. IQ मधून टाकायचे असतील IQ मधून प्रयत्न करा, तुम्ही कोणत्या रेंजमध्ये राहताल, आणि स्टेटमध्ये टाकायचं असेल स्टेटमध्ये टाका, काही प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा, पहिल्या राऊंडचा कट ऑफ गाईज थोडासा हायच राहील, कारण की सेंट्रल गव्हर्नमेंटचा कट ऑफ हाय राहिलेला आहे, त्यामुळे पहिल्या 3 राऊंडचा कट ऑफ थोडासा हाय मीडियममध्येच राहील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर शेवटचं गाईज BMS BHMS चे कॉलेजची लिस्ट, BMS BHMS BUMS ची कॉलेजची लिस्ट तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये 8/9/2025 ला भेटून जाईल, काही प्रॉब्लेम नाहीये. आपल्या लिस्ट तयार केलेली 85% यादी मी साधी सिंपल तयार केलेली आहे, कारण की पहिल्या 3 राऊंडचा कट ऑफ थोडासा हायच राहणार, त्यामुळे पण या ठिकाणी काय आहे इम्पॉर्टंट आहे, 15% ऑल इंडिया कोटा BMS BHMS ची लिस्ट जी आहे ती प्रॉपरली तुम्हाला सर्व होमवर्क करून मी शेअर करणार आहे, कारण की पहिला राऊंड खूप इम्पॉर्टंट आहे सर्वांसाठी आणि याच डेटमध्ये ऑप्शन फॉर्म 15% देखील आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला 15% सांगेल ज्यावेळेस 15% SML येईल. लक्षात? समज तुम्हाला यामध्ये जर काही क्युरीज वगैरे असतील, काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. 85% कोटा आहे, सो तेवढं काय टेन्शन घ्यायची गरज नाही, सर्व एक्सपेरिमेंट करून घ्या. ओके, आणि इनकेस जर तुम्हाला काही विचारायचं असेल, आता सांगतो तुम्हाला 15% ऑल इंडिया कोटा BMS BHMS साठी जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही तुमची ऑल इंडिया रँक कमेंटमध्ये मेन्शन करा. कमेंटमध्ये विचारत असाल तर तुमची ऑल इंडिया रँक पाहिजे मला, आणि तुम्ही विचारू शकता सर या ऑल इंडिया रँकला मला कोणतं कॉलेज भेटेल, मी कोणते ऑप्शन टाकू 15% ऑल इंडिया कोट्यासाठी. 85% तर सगळेच टाकून द्या, काय प्रॉब्लेम नाही, स्कोर वाईज तुम्हाला मी सांगितलेलं आहे, पण 15% मात्र विचार करून टाका आणि ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल 15% ऑप्शन कसे भरायचे आहेत, कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन कसे भरायचे आहेत, कारण की पहिला राऊंड खूप महत्वाचा आहे 15% आलं लक्षात? समज तुम्हाला या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही विचारायचं वगैरे असेल कॉल किंवा मेसेज करा गाईज. Bye guys.